नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला red tomato sauce macaroni pasta बनवायचा आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 250 ग्रॅम पास्ता आहे, चवीनुसार मीठ आहे, 2 ग्लास पाणी. आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे पहिलं. आणि आपल्याला 10 मिनिटं शिजवून द्यायचं आहे. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ आहे, थोडं तेल टाकायचं आहे, एक पळी तेल टाकलेले आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं याच्यामध्ये होऊन द्यायचंय पाण्यात. मीठ आणि तेल का टाकायचं तर त्यातला चिकटपणा निघून जातो, म्हणून मीठ आणि तेल टाकायचे. एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे, एक टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, मूठभर कोथिंबीर आहे, मूठभर पुदिना आहे, 2 चमचे आलं आणि लसूणची पेस्ट आहे, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद आहे, 1 चमचा धना पावडर आहे, 1 चमचा मिरची पावडर आहे, 2 चमचे टोमॅटो सॉस आहे, चवीनुसार मीठ आहे, 1/4 चमचा जिरी आहे, 1/4 चमचा मोहरी आहे, 2 चमचे मॅगी मसाला आहे आणि 2 पळ्या तेल आहे. एवढं यासाठी लागणारे साहित्य आहे. 10 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया. अरे तुटला गेला म्हणजे शिजले गेले. आता हे तुटतोय म्हणजे शिजलाय. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया.
तेल टाकायचंय पहिलं. तेल गरम होतंय जरा. मोहरी टाकलेली आहे, जिरी, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, लसणाचा कलर जरा चेंज झाला की कांदा टाकायचा आहे. लसूण फ्राय झालेला आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. चवीनुसार मीठ आहे. कांद्यामध्ये मीठ घातलं म्हणजे कांदा लवकर शिजला जातो. तर जरा कांदा आपल्याला शिजून द्यायचा आहे. कांदा चांगला आपला फ्राय झालेला आहे. आता एक टोमॅटोची पेस्ट टाकायची आपल्याला. ही पण 5 मिनिटं याच्यात शिजवून द्यायची आहे. जरा वेळ झाकण ठेवूया 5 मिनिटं. 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया.
आता आपल्याला हळद टाकायची आहे, मिरची पावडर, धना पावडर, मॅगी मसाला, टोमॅटो सॉस. आता हे मसाले टाकल्या पण आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया. छान शिजली गेलेली ग्रेव्ही. आता याच्यामध्ये आपल्याला हे मॅक्रोनी पास्ता टाकायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला याच्यात आता कोथिंबीर टाकायची आहे, पुदिना, स्वाद पण छान येतोय, पाहूनच चांगलं वाटतोय झाला म्हणजे. आपला रेड पास्ता तयार झालेला आहे.
आपला रेड सॉस मॅक्रोनी पास्ता तयार झालेला आहे. तुम्ही पण असाच करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.